तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. अ, येत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी वार गुरुवार संघमित्रा बौद्धेश संस्थेच्या अंतर्गत संघमित्रा बुद्धविहाराचा लोकार्पण ऐतिहासिक सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने या बुद्धविहाराचं उद्घाटन ज्यांच्या हातून संपन्न होत आहे ते पूज्य भंते ज्ञानज्योती महास्थवीर संगारामगिरी, ताडोबा अभयारण्य, तालुका चंद्रपूर येथून येत आहेत. आपण या धार्मिक सोहळ्याला मोठ्या संख्येने श्रद्धावान उपासक उपासिकांनी उपस्थित राहून अ, विशेष धम्मदेशनेचा लाभ घ्यावा. सोबतच पूजनीय भिक्खू संघाच्या प्रती आपण संघदानामध्ये सहभागी होऊन पुण्य अर्जित करावे ही नम्र विनंती. जय भीम.